नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. सरोज म्हणते, अद्वैत तू एवढा एटिकेट्स पाळणारा असा मचक मचक आवाज करून का खातोय? नीट खा ना. अद्वैत म्हणतो, सॉरी, लक्षातच नाही आलं. पण अद्वैतचा तरी वेंदळेपणा चालूच असतो. आबा म्हणतात, अद्वैत एवढा काटेकोर तुझं काय चाललंय? अद्वैत म्हणतो, आलोच मी, आणि तिथून काढता पाय घेतो. आबा म्हणतात, तुला क कलाची सवय लागली, तू काहीही म्हण, अंबाबाई या दोघांच्या मनात काहीही असू दे, नियतीच्या मनात यांची जोडी जुळू दे असंच असू दे. इकडे रोहिणी सरोजकडे जाते, म्हणते, वहिनी बघितलंस ना, इतके दिवस फक्त आबा कलाची बाजू घेत होते, पण आता अद्वैत पण तिच्या मागे मागे करत होता. सरोज म्हणते, हो आता तो जरा झुकतं माप देतोय तिला, पण मी शांत आहे, माझ्या कामात आहे म्हणून असं समजू नको की माझं लक्ष नाही, माझं पुरेपूर लक्ष आहे आणि अद्वैतला कसं दूर ठेवायचं ते पण मला चांगलंच कळू दे. इकडे कला पण जेवत असते, तर ती म्हणते, हां भाजी तेवढी तिखट आहे. संगीता म्हणते, नाही भाजी तिखट नाही, तुला जावई बापूंची सवय लागली. कला म्हणते, हो लागली सवय मला, काय करू, त्यात त्याला थोडं तिखट सहन होत नाही आणि मग तिखट वागतो तो सगळ्यांशी. थांब, ही सवयच नको. ती जा आत जाते आणि लाल तिखट घेऊन येते आणि भाजीत टाकते. म्हणते, एवढं एवढं तिखट खाते मी. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं तरी ती खाते. दिनकरराव म्हणतात, संगे जा, साखर नाही तर गुळाचा खडा आण. कला म्हणते, नाही बाबा नको, या असल्या संग सवयीच नको अंगवळणी मला, असली माणसं पण नको आणि असल्या सवयी पण नको. इकडे आबा संगीताला फोन करतात, म्हणतात विहीनबाई खुश खबर आहे, आणि अद्वैतबद्दल सगळं सांग सगळं संगीताला सांगत असतात. संगीता म्हणते, अरे वा, आमच्याकडे पण सगळं असंच होतंय. मग आबा म्हणतात, आता सगळं आपण ठरवल्याप्रमाणे करायचं. ते संगीताला त्यांचा प्लॅन सांगतात. तेवढ्यात कला दरवाजा वाजवते. संगीता म्हणतात, बाबा आबा डेंजर आलं. आबा म्हणतात, कोण? म्हणते कला डेंजर. आबा म्हणतात, ठीक आहे. इकडे अद्वैत ऑफिसमध्ये कलाचाच विचार करत असतो. म्हणतो, हिने डोक्यात राग घालून तिचा तिचा एकटीनेच निर्णय घेतला. मला अगोदर म्हणत होती आपल्यातली कम्पॅटेबिलिटी बघू आणि स्वतः सही करून बसली. तेवढ्यात त्याला समोर कला दिसते. ती म्हणते, हो ना चांदेकर, मी सही केली, मी हे सगळं बोलले होते, पण त्यावेळेस फक्त मला माझा स्वाभिमान दिसत होता. तुमच्या घरात माझ्या आईवडिलांचा अपमान होत होता आणि कायमच होत आला, आणि प्रेम करणं चुकीचं आहे का? तरी माझ्या बहिणीवर खूप काही आरोप झाले, मग मी कसं सहन करणार होते? अद्वैत म्हणतो, शांत राहायचं ना, तुला तर माहीत आहे अशा परिस्थितीत काय करायचं ते मला सुचत नाही, तू सांगायचंस ना मला. कला म्हणते, तुला कसं सांगणार, तू तर the grey the great Advait Chandekar आहेस ना. अद्वैत म्हणतो, वेंदळी आहेस तू. आणि बघतो तर इकडे तिकडे कला नसते. तेवढ्यात तिथे ऑफिसचा एम्प्लॉई येतो, म्हणतो, सर जिलेबी घ्या. अद्वैत म्हणतो, जिलेबी का? तो म्हणतो, सर इथल्या डब्यात काही स्वीट नसतं आणि डबाही चांगला नसतो. अद्वैतच्या डोक्याची लगेच ट्यूब पेटते. तो म्हणतो, इथे एक चांगली मेस आहे, महालक्ष्मी मेस, तिथलं जेवण खूप चांगलं आहे. तो एम्प्लॉय म्हणतो, ठीक आहे, मी सगळ्यांशी बोलतो. अद्वैत म्हणतो, बघ खरे आता तू शेर आहेस ना, मी सव्वा शेर आहेस, कसं तुला ऑफिसमध्ये आणतो बघ.
मग ते सगळे अद्वैतकडे येतात, म्हणतात सर चालेल आम्हाला, नंबर द्या तुम्ही. अद्वैत म्हणतो त्यांना सांगा डबे चांदेकर ऑफिसमध्ये पाहिजेत आणि तुमच्या मधल्या मुलीने दिले आणून द्यायला पाहिजेत. तो एम्प्लॉई कलाला फोन करतो, म्हणतो महालक्ष्मी मेस का? कला म्हणते हो. तो म्हणतो आम्हाला बारा डब्यांची ऑर्डर द्यायची आहे, तुमचं मेन्यू कार्ड आहे का? तिकडून संगीता खुणावत असते, म्हणते कला. मग कला सांगते मेन्यू कार्ड नाही, पण पूर्ण डब्याचे ऐंशी रुपये आणि अर्ध्या डब्याचे चाळीस रुपये. ते म्हणतात ठीक आहे, आम्हाला बारा डबे पाहिजे चांदेकर मेन ऑफिसमध्ये. कला हे ऐकून संतापते. तो म्हणतो हे डबे जर मध तुमच्या मधल्या मुलीने दिले तर चांगले. संगीता चिडते, मग ते काय बोलतोस तू, तुला काही आई आई बहीण आहे का नाही, तुझ्या साहेबाला दे. तो म्हणतो हे त्यांनीच. संगीताला कळते की हे जावई बापूंचीच आयडिया आहे. कला फोन कट करते. संगीता म्हणते अगं एवढी मोठी ऑर्डर, तेवढेच पैसे भेटतील आपल्याला. कला विचार करते, म्हणते आई म्हणते ते पण बरोबर आहे. तेवढ्यात संगीता परत फोन करते आणि म्हणते देऊ आम्ही तुमची ऑर्डर. अद्वैत खूप खुश होतो आणि नाचायला लागतो. सगळे त्याच्याकडे बघत असतात. तो म्हणतो झालं ना तुमचं काम, आता जा सगळे इथून. कला इकडे म्हणते बघ चांदेकर आता मी काय करते ते, तू तुझ्या गावाचा वाघ आहेस ना, तर मी पण वाघीण आहेस. आणि हा भाग इथेच संपतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.